साहेब नमस्ते, गडबडीत आहे.
बोला की.
मी म्हणलं वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद प्रणव, धन्यवाद.
अं, तेच आ, ते वासराचा फोटो बघितला का माझ्या? परवा पाठवला होता तुम्हाला की वळूसाठी वासर आपल्याला करायची तयार.
एक सेकंद.
पाऊस पाणी आहे का साहेब?
हम्म, पाऊस झाला बऱ्यापैकी.
आमच्याकडे पण काय इकडं उघडायचा मागा ना पाऊस, चिकटून आहे पाऊस सारखा.
बर बर, किती महिन्याचं वासरू आहे आता सध्या?
आता बघा पाचवा महिना लागलाय.
बर. म्हणजे वळूसाठी तयार करायचं नियोजन.
हा, नियोजन आहे आपलं वळूसाठी.
बर.
वासरू जन्मलं का नाही आपलं, त्यावेळेस असं आपण वाण म्हणतो का नाही तोंडाव त्याला, तो होता.
हम्म. हम्म. बर.
तो ऑटोमॅटिक आता पांढरा झालाय ना, आता खालनं उलटा तो पायाकडनं उलटा कोसा पडायला लागलाय शेपटाला, मांडीला.
बर.
आणि आपले स्वप्नील फडतर येत नाही बुच्चे, अं, फडतरवाडी,
हो, आलं लक्षात, समजलं, सांगितलंय तुम्ही सगळं.
हा त्यांच्या वळूची पायदास आहे.
बर, ठीक ठीक.
तेच म्हणलं तुम्हाला विचारावं कसं काय वाटतंय वासरू.
व्हिडिओ फोटो मधून तर बरं वाटते, काय अडचण वाटत नाही.
हा, तिकडं कधी येणार आहे का तुम्ही साताऱ्याला?
आता कसं आहे, आपल्या माणसाची आपल्या माणसांना अंदाजे वाटच बघायची नाही, ते ठरवायचा दिवस.
हा हा हा.
काय
नाही म्हणलं आता तुमच्या मुलाखती चालू आहे, रोज बघतोय आम्ही, तुमची बी पळापळ चालली.
नाही, असू द्या, त्या पळापळीतून एकमेकाचा माणूस कसा होईल ही वाट बघायची आता.
हा, ही बरोबर आहे. लय कुणालाही करत बसायचं नाही.
हा, समोरचा माणूस जर ओरिजिनल वाटत असेल, समोरची गोष्ट जर ओरिजिनल वाटत असेल, किंवा समोरची घटना जर वास्तव घडून जर जगाला जाग करत असेल,
हा हा हा, तर त्याला महत्व द्यायला.
तर त्याची गाठभेट होण्यासाठी किंवा त्याची वेळ ठरण्यासाठीही दुसऱ्याच्या वेळेवर अवलंबून राहायचं नाही.
हा हा, हे अगदी बरोबर.
म्हणजे अनोळखी व्यक्तीकडे आल्यानंतर मग आपल्याकडे येईल.
हा हा हा, बरोबर आहे, तुमचं म्हणणं रास्त आहे.
आलं का लक्षात? ज्यानं खरंच ओळखलंय त्यानं ओळख करूनच जगाला दाखवायची आणि वेळात वेळ एकमेकासाठी काढायचा.
हा, बघू मी तुम्हाला आहे ना एक पुढच्या महिन्यात अं, देतो वेळ, येऊन जावा, मला भेट देऊन जावा इकडं आमच्या इकडं.
हा,
कसं आहे बा, आपल्या नादानं बी चार पोरं आता कसं आहे वासरू इतके दिवस आमच्याकडे सिमेंटचं प्रमाण जास्त होतं बघा, सिमेंटचं.
पण हे वाढण्यासाठी आधी आपल्याला ज्या गोष्टी घडवायच्या त्या ना, त्या घडवाव्याच लागतात.
हा, नाही आता काय झालंय माहितीये का, ते वासरू जसं बघितलंय ना माझं वायद पायदास पडलेली ही माझी, तशी कडची माझ्याबरोबर म्हणजे जी पोरं माझ्या सान्निध्यात आहेत, जी व्हॉट्सअपला स्टेटस बघतायत किंवा आवड बघतायत आपली,
हा. हम्म.
हं.
त्या नादानं तयार झालेत. नाही म्हणतात आम्ही तू जो वासरू बघितलंय आता नाही सिमेंटच्या नादाला लागणार, मला एखादी गाई बघून दे.
हं, हं.
आता तुम्हाला पण ते परवा म्हणलं की नाही मी, ती गाई एक मित्र म्हणत होता मला मिळाली एका ठिकाणी, बाबा सांगितलं मी हाय का गाई, तू हाय म्हणला द्यायची तशीच द्यायची.
बरोबर. हं, हं. हं, हं, हं.
त्याला म्हणलं जा बाबा घेऊन, पण सांभाळ, उगाच आपलं दिलंय म्हणून काहीतरी करत बसू नको,
खरं आहे, खरं आहे.
नाहीतर वस्तू आपण बघून देणार, गाई चांगली आहे काय आहे, आणि ह्यांनी परत सांभाळूक सांभाळणी जपणूक नसल्यावर काय करायची तसल्याला.
घटना घडल्या त्या तशा अगोदर खसून चौकशी करायची.
हा, खसूनच केली मी, मगच दिली. ते आपल्या खात्रीतलं पोरग आहे म्हणलं ते सांभाळणार.
हां. आणि देणारा सुद्धा कोण आहे त्याची पण अ, खात्री करायची.
हा हा हा
कारण का आज आपण एखाद्याला गरज आहे मग समोरच्याला देतो का नाही एखाद्याची काढून?
हा हा.
तर तो पाठीमागचा काय करतो, त्याला कोणत्याही अडच काय विचार करून देतोय त्याच्या अंतःकरणात माहीत असते.
हो बरोबर आहे की.
पण परत समोरच्यानं जर काही गद्दारी केली किंवा समोरच्यानं जर न सांगता किंवा न विचार करता, न चर्चा करता जर गाय कोणाला दिली समजा, तर पाठीमागचा देणारा आपल्या मागे लागतो मग.
हा हा. हो बरोबर आहे की. तुम्ही मध्यस्थी होते म्हणणार, तुम्ही काय केलं त्या गाईचं, ते आपल्याला धरणार.
हां. आणि पाठीमागचा काय करतो, कुठल्या भावनेतून देतो माहीत नाही.
नाही माहित आपल्याला, ते देणार आहे एवढं खरं.
पण दिला त्यानंतर अ, मधला बरबाद होतोय का घेणारा बरबाद होतोय हे सांगता येत नाही.
हा. हो बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
मग घेणाऱ्यानं जातीनं शेवटपर्यंत सांभाळ करणार असेल तर त्याला द्यायची.
<chuckles> सांभाळली पाहिजे. तसंच मी ते बघूनच दिलं. मला ल- लय पोरं म्हणजे आता नादावलेत बघून बघून बघून, पण म्हणलं नाही आपल्याला जोपर्यंत खात्री पटत नाही तोपर्यंत आपण उडी म्हणजे चलच घ्यायची नाही त्या गोष्टीला. तुमचे व्हिडिओ बघून आम्हाला ती बरोबर समजते आता हळूहळू.
बरोबर?
हा बरोबर आहे.
म्हणजे जे ज्या व्हिडिओमधून आपल्याला ज्या चॅनलमधून जे समजायला लागलं का नाही, तर त्याची त्या गोष्टीची भेट घ्यायला अंदाजपंची वाट बघायची नाही.
हा. हो
आलं का लक्षात?
बरोबर आहे.
कारण इथून पुढं फोटो काढणारे भरपूर तयार होणार आहेत.
होणार आहे, पण तुमच्या एवढं नाही ताई, तुमच्या एवढा होऊच शकत नाही माझ्या तर अंदाजे बरं का.
व्हिडिओ काढणारे भरपूर तयार होणार आहेत.
तुमच्या एवढा अभ्यास व्यक्तिमत्व मला तर नाही वाटू शकत की होईल म्हणून.
मग जे वाटतंय ना आपल्याला, मनातून जे वाटतंय का नाही त्याला टिकवायचा आपण प्रयत्न करायचा आहे.
खडान कडा. हा बरोबर आहे.
बरोबर आहे? हां आणि टिकवणं म्हणजे कसं, की समाजानं सुद्धा बघताना म्हटलं पाहिजे नाही, हा माणूस ह्या माणसाचा आहे आणि हा माणूस ह्या माणसापासून शहाणा झाला आणि ह्या माणसाला ज्ञान ह्या माणसापासून मिळाले, समाज सुद्धा म्हणलं पाहिजे.
केलंय ना. अहो मी आता जास्त लांबची गोष्ट नाही, मी आता तुमचे व्हिडिओ बघतो, मला जे अभ्यास होतोय, मी जे एखाद्या पोरापाशी मांडतो किंवा व्यक्तीपाशी मांडतो ना, आणि शेवट मी सांगतो ना, मी ह्या माणसाचे व्हिडिओ बघून सांगितले किंवा तुमचा नंबर दाखवला, तुमच्याशी मोबाईलवर बोलणं होतं किंवा काय, तर तो माणूस मला म्हणतो तू ह्या माणसापर्यंत कसा काय पोहोचलाय.
बर बर.
<laughs> असा विषय होते.
हं,
म्हणलं कसं आहे, शेवटी माणसं जपायला लागतात, आपल्याला काय घ्यायचे समोरच्याला काय द्यायचे आपल्याला कळलं पाहिजे.
आणि हे मोबाईलवरून माणसं जपणं सुद्धा खूप कठीण गोष्ट आहे.
हो, आता तुमची आणि माझी ओळख पण नाही. तुम्ही नुसत्या मोबाईलवर एवढं प्रेम दिलंय आम्हाला, नंबर सेव्ह करून प्रतिसाद देणं म्हणजे जोक नाही.
बरोबर.
बरोबर आहे.
जातीने एकनिष्ठ आणि कट्टर राहिलं पाहिजे. मनाला आधीच ठाम बांधायचं.
हा.
कारण आज तुमच्याजवळ कितीतरी येतील आणि कितीतरी जातील.
बरोबर आहे की.
आलं का लक्षात?
बरोबर आहे.
पण आज आपल्याला भरकटायचं आहे का एका ठिकाणी थांबायचं?
हा. नाही, ते ते लक्षात आलं पाहिजे ना. आजची पिढी सगळी भरकटणार आहे, त्याला विचार कराय म्हणजे वेळ नाही. त्यांना काय घ्यायचे ते कळना झाले, नुसतं दिसतंय ना घेतलं संपला विषय.
आता ही पृथ्वी कोण दाखवली?
त्याच्यात
आपल्या बापानं दाखवली, म्हणजे जन्म देणाऱ्यानं.
हो.
मग त्याच्या पुढची पायरी काय आहे? समाजात मोठं झाल्यावर व्यवहार ज्ञानाची ट्यूब कोण पेटवतंय?
गुरु पाहिजे आपल्याला चांगला.
महत्वाची ती गोष्ट आहे.
<chuckles> हा.
आणि समाजातली ट्यूब पेटवण्यासाठी आई वडील सोबत शेवटपर्यंत येऊ शकत नाहीत.
नाही, बरोबर आहे.
काय?
बरोबर आहे.
त्यानंतर तुम्हाला खरंच दुसऱ्या गुरुची गरज आहे. कारण का, तुम्हाला जी आवड निर्माण होणार आहे ती त्याच आवडी निवडीला आई वडील साथ देतील असं नाही.
हो. ते अगदी बरोबर आहे. आई वडिलांचा बी प्रतिसाद पाहिजे तेवढा.
कारण हा मी
देतीलच असं नाही, पण शंभर टक्के तरी मुलांना तरी सपोर्ट केलंच पाहिजे थोडंफार तरी.
पाहिजे पाहिजे म्हणजे अपेक्षा आहे.
हा.
पण आज आई वडिलांना जर नाद नसेल तर ती सपोर्ट करू शकत नाही.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
बऱ्याच ठिकाणी बराच अनुभव वेळ देऊन घेतले तुम्ही.
हो.
त्यामुळे मी हात जोडून विनंती सांगतोय की आयुष्यात हा आपल्याला जर आवड निर्माण झाली, नाद लागला, छंद लागला, एखाद्या अ, गोष्टीवर प्रेम झालं तर त्या गोष्टीचा गुरु पाहिजे.
हा. पाहिजे पाहिजे, अगदी बरोबर आहे.
आणि त्यामुळं मन आपलं स्थिर पाहिजे.
स्थिर पाहिजे हो.
हा, आणि जर समोरचा माणूस आपल्याला कोणताही प्रश्न न विचारता किंवा आज आपली ओळख नसताना किंवा आज आपली गाठभेट नसताना किंवा आज रुपयाचा व्यवहार नसताना जर एखादा आपण शहाणं होण्यासाठी जर घडाघडा बोलत असेल एखादा,
हा. हो.
तर तो देवाने दिलेली देणगीचा गुरु आहे.
देणगी अहो आम्हाला तुम तुम्ही देणगीच आहे, राज मळगे साहेब म्हणजे आमच्यासाठी देणगीच आहे. उशिरा मिळाली पण मिळाली. <chuckles>
म्हणजे ओळखू आलं का नाही, तिथून एकनिष्ठ कट्टरता किंवा बांधिलकी आपल्या मनाला बांधून ठेवायची, म्हणजे आपण ढासळायचं नाही.
हा. ढासळलंच नाही पाहिजे, पाया भक्कम झाला पाहिजे आपला, आणि जाण ठेवली पाहिजे त्या गोष्टीची.
हा, आज तुम्ही कुठल्या विषयासाठी मला आज फोन केला?
वासरू आपलं वळूसाठी तयार करायचे म्हणून.
बरोबर आहे.
हा.
आपल्या मनाला पहिल्यांदा विचारायचं, हा प्रश्न ह्या माणसाला का विचारला?
हो.
आणि ह्या माणसालाच का विचारायचा?
मी नाही, मी बऱ्याच तुमच्या मुलाखती बघितल्या ना, शक्यतो माझं दोन तास तरी मी ते शॉर्ट व्हिडिओ तुमच्या युट्यूबच्या, फेसबुकच्या, मागच्या जुन्या अभ्यास करतो.
हा. हम्म हम्म.
म्हणजे मला कुठं जे खटाकतंय एखादी बघतो मी फिरून फिरून रिपीट रिपीट करून ते बघतो, तुमचे वाक्य काय आहेत काय नाही, तिथं कुठं कसं आपण पुढे चाललं पाहिजे, कुठं मागं थांबलं पाहिजे, ते सगळा अभ्यास करतो आणि मगच पुढचा निर्णय असतो माझा.
हम्म. हम्म हम्म. बरोबर बरोबर.
मला घरात पण म्हणतात तू गुरांच्या बाबतीत आता म्हणजे व्यवस्थित निर्णय घेतोय, म्हणजे तुला काय कळतंय त्यातलं आम्हाला माहित नाही.
बरोबर.
वासरात बी तसंच झालं. म्हणजे आता बघा ते आमच्या शेजारी एक मुलगा आहे, त्यानं गाय आणली.
हम्म.
ते त्या दोघं माझं बघून त्यानं एका म्हणजे दोघ जण तयार झाली. ती रोज माझ्याकडे येतात, कुठला वळू भरू, काय करू, काय नको.
हम्म.
तुम्हाला सांगतोय त्याच्यात नीट अभ्यास करा, तुम्हाला पटलं तुमच्यापाशी ठेवा, नीट राहावा.
हम्म.
एवढं तर मी तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला जेवढं कळते तेच मी पुढे पोहोचवते.
अहो देवा, ह्या पृथ्वीवर
हा.
मी मागाशी मुद्दा घेतला होता, दोन नंबरचा गुरु आपल्याला ना- नादाचा, आवडीचा, छंदाचा गुरु पाहिजे.
हा.
तर आज गुरु करताना सुद्धा हजार वेळा विचार करून सुद्धा आपलं माइंड स्थिर होत नाही.
नाही होत, नाही होत.
का होत नाही?
चंचल आहे मन, चंचल आहे ती.
तर ह्या मीडियामुळं फोटो भरपूर दिसतात, व्हिडिओ भरपूर दिसतात, अनेक पद्धती दिसतात.
<chuckles> हो.
मग त्यामुळं आपल्याला कोणती पद्धत ठेवायची,
बरोबर आहे अगदी.
आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कोणत्या ठिकाणी खर्च करायचा आहे, आपल्याला कोणत्या दिशेनं जायचं आहे, ह्याचा थारा लागला पाहिजे.
ते मूळ कळलं पाहिजे. हा. हा. तेच म्हणून तर मी आपलं तुमचा चॅनल सबस्क्राईब केला, व्हिडिओ पडायला लागले, त्यातनं आम्ही पण शहाणं झालो. आज तुमच्याच म्हणजे आशीर्वादानं, आशीर्वादानच तुमच्या ती व्हिडिओ मला कशी सापडली युट्यूबला त्या स्वप्नीलची आणि तुमची, त्याच्यात मी तो मला वळू काढला, मी निर्णयच घेतला. मी वडिलांना पण सांगितलं, बाबा असं असं आहे, बरोबर आहे म्हणले चला. पण आज दावणीला झाली ना वस्तू, चार माणसं माझ्या दावणीला येतात वस्तू काय आहे बघायला, वळूची पायदास काय असते.
ते स्वप स्वप्नीलची मी घेतलेली मुलाखत ऐकली.
हो तुमची ती.
बर.
आणि त्यात मला तो सिद्धापूर कान काय असती, तिकोंडी लाईन काय असती, ते नंतर नंतर कळायला लागलं मला.
हम्म हम्म.
सीमेच्या पलीकडे आम्ही अभ्यासच कधी केला नव्हता.
बर.
वळू नुसते बघायचो की प्रदर्शनात गेले की वळू दिसतोय, पण मेन मुद्दा जो काय असतो, आता आम्हाला म्हणायचे की ह्यो वळू बघ कसा दिसतोय, पैलवान आहे, गडी आहे, पण आपल्याला काय नुसतं दिसतोय, हत्ती दिसतोय की पुढे, त्या हत्तीच्या मागं घडवणारा कोण आहे, त्याचा मागचं व्यक्तिमत्व कोण आहे, काय ते कळत नव्हतं.
हम्म.
जसं जसं त्या व्हिडिओ पासून मी पुढे तुमचे व्हिडिओ बघत गेलो ना, तसं खिलार काय आहे मूळ ते कळायला लागलं.
काय नाही.
मूळ खिलारचं बी कुठं आहे, काय कुठं आहे ते कळायला लागलं.
हा.
व्हिडिओ व्हिडिओ बघताना किंवा चॅनल बघताना कधी शंका उपस्थित झाल्या नाही त्या?
म्हणून तर मी नाही, शंका उपस्थित झाली की मी लगेच तुम्हाला मेसेज टाकतो बघा.
बर बर बर.
मी मेसेज असतो किंवा मी अभ्यास करतो शक्यतो. कसं आहे, तुम्ही मुलाखतीत असता कुठेतरी, मी माझे प्रश्न जपून ठेवतो, त्याचा अभ्यास करतो. आता मला खटकत होतं इतके दिवस, म्हणलं साहेबांना वेळ नाही, रोज एक मुलाखत साहेबांची पडते, आज उद्या आज उद्या करत मी फोन करत होतो तुम्हाला.
हम्म, हम्म.
पण म्हणलं आज लावायचाच फोन, म्हणलं काय बघूया साहेब कुठे आहेत काय.
नाही, कसं आहे, बोलत चालत राहिल्याशिवाय सुद्धा ओळख होत नाही.
हा, बरोबर आहे.
आणि याच्यापेक्षा गाठीभेटी सुद्धा खूप महत्वाची आहे त्या.
हा,
कारण आज मी एकटाच सगळ्यांना वेळ देतोय.
बरोबर आहे.
समोरचे प्रत्येक वेगवेगळे डोक्याची माणसं आहेत.
अगदी.
मग आज नेमकं एखादं काहीतरी फिक्स झालं पाहिजे ना.
झालं पाहिजे हो.
ओळख फिक्स झाली पाहिजे, स्थिरता फिक्स झाली पाहिजे, कामाशी एकनिष्ठ फिक्स झाला पाहिजे, किंवा बाबा त्या गोष्टीतलं जर तुम्हाला खोलवर कळायचं असलं तर त्या गोष्टीला चिटकून राहिले पाहिजे.
हा. हा.
अशा बऱ्याच गोष्टी आहेत, जेवढं बोलेल तेवढं कमी आहे.
हो.
आणि जेव्हा भेटतो ना, समोर समोर भेट झाल्यानंतर जे काय जो काय अनुभव येणार आहे,
हा. नाही, समोर समोर भेटल्यावर मला आमची गुरुमाऊलीच भेटणार आहे, बाकी काय नाही.
हा, जो भेटून अनुभव येणार आहे ना तो आयुष्यभर बडबड करून कधीच मिळणार नाही असा अनुभव भेटतो.
हा. हो, अगदी बरोबर आहे.
हा.
समोर परिस्थितीत आणि असं बोलण्यात फरक आहे.
हा.
वस्तुस्थिती मांडण्यात आणि त्याच्यात अनुभव घेण्यात ते वेगळा फरक आहे.
आणि काही जरी बघितलं किंवा काही जरी आपल्याला स्वीकार करायचा आहे समजा, किंवा काही आपल्याला आयुष्यात घ्यायचं आहे, तर एक माझं सांगणं आहे सगळ्याला की गौबर सुद्धा कोणाची कोणती गोष्ट आपल्याला फ्रीमध्ये मिळेल अशी अपेक्षा करू नका.
हा. हा. नाही नाही नाही, अजिबात नाही, आणि ठेवू पण नाही माणसानं.
त्याचा मोबदला मोजाय शिकायचं.
बरोबर आहे.
एखादी गाय घ्यायची आपल्याला स्वतःला, तर आपण मोल वाढवायची माणसं आहे.
हा.
आता तरुण वर्गाने मोल वाढवायचा आपण, बरोबर आहे,
हा. तरुण पिढीच्याच हातात आहे आता सगळं काय आहे ते.
मोल वाढवायचा.
हो.
त्यामुळं आज आपली खिलार का पाठीमाग आहे, इतर बाहेरच्या गायी आपल्या भागात येऊन आज त्यांचं नाव खूप मोठं आहे,
बरोबर आहे की.
बरोबर आहे.
आपलं आपल्या हातानं घालवलंय आपण.
पण चव कोणत्या गायीमध्ये आहे की आपल्या भागात असणाऱ्या गायी चव आहे,
हा.
हे आपण तरुण वर्गाने लक्षात घेऊन वाढवलं पाहिजे.
ते अहो साहेब लक्षातच येईना तरुण वर्गाच्या अजून अजून मी ज्यांना सांगतो, मी म्हणतो खिल्लार सांभाळा, एखादी तरी घरात खिल्लार सांभाळा. मी पाच सहा जण साहेब तयार केलेत माझी, मी मला मिळालेली होती गाई एक, मी वाईट सांभाळाय दिली आमच्या पाहुण्याला, माझ्या जागा नव्हती म्हणून.
हा.
पण ती वाचवली मी गाई, गाई चालली होती पुढं ती, पण मी वाचवली ती गाई.
हा. हम्म.
त्या आशीर्वादानं आज ह्यो खोंड माझ्या दावणीला आहे. काय असेल ते असेल.
मग हे मग हे कधी लक्षात येणार आहे? आपण स्थिर राहिलो तर लक्षात येणार आहे.
हो.
काय
हो.
स्थिर कुठल्या गोष्टीला स्थिर पाहिजे.
बरोबर आहे की. हा.
मग आता आपण काय म्हणलो, लोकांना कितीतरी सांगून पटना, बरोबर आहे.
बरोबर आहे की.
पण आपण इकडे तिकडे हालचाल केलं ना, आपण जर डगमगलो दिसलं,
किती पण डाग मागणार.
समजा उदाहरणा उदाहरणार्थ आपल्याला बोलताना आपण म्हणतोय एक गुरु करायचा, गुरु एक असला पाहिजे.
हा.
आणि समाजात फिरताना वावरताना जगाला जर दिसलं शंभर गुरु सोबत आपण
नाही नाही नाही, त्याचा काही उपयोग नाही.
आपण जगासमोर मांडला हा माझा गुरु आहे तो माझा गुरु आहे सगळा, ते प्रत्येक जगाला जर समजलं ही काय एका एका जागी थांबायचा माणूस नाही.
नाही नाही. <chuckles>
मग ही खिलार समजायचं लांबणीवर पडत.
पडतंय.
हा,
बरोबर आहे.
हे काय नुसता पैसा कमवायचा किंवा स्वतःच नाव करून घ्यायचं नाद आहे वाटतंय, त्यामुळं.
नाद ह्यो पण तेवढा सोपा नाही, त्याला तुम्हाला तेवढा वेळ पण दिला पाहिजे.
हा.
खिलार दिसतंय तेवढं सोप सोपं आहे ते, पण अभ्यास करायला ना तर ते काहीच कठीण नाही.
होय होय होय.
ते कसं आहे माहितीये का, थातूर मातूर झाले आज हे व्यापारी म्हणतो का नाही आपण, व्यापारी धंदे, त्यातला प्रकार होऊन बसला ह्यो.
हा. होय
असा विषय.
होय.
त्यामुळं चल खायना झाले त्या गोष्टीला, म्हणजे अभ्यास करणं हो तुम्ही याच्यात मध्ये दहा वेळा तुम्ही विचार करताय
होय होय.
आणि खिलार मध्ये तुम्हाला विचार करायला वेळ नाही दोन मिनिटं.
अहो.
मी साहेब खोटं नाही बोलत, मी माझ्याकडे जसं होते की एचएफ मधल्या गाया होत्या माझ्याकडे पण एक दोन तीन.
हा.
मला जसं कळायला लागलं ना खिलार, मला एक गाय दिलती एक जणांना सांभाळायला, तिचा पण एक मी खोंडाचा बैल माझ्या घरी तयार झाला.
बर. हम्म.
तर मला जसं कळायला लागलं तसं मी माझे घाणच वाटते मला त्या जातीची मुळात. एच एफ ह्यो मला ह्यो आपला विषय नाहीच मुळात.
बरोबर.
एच एफ जर्सी आपलं नाहीच, ते बाहेरनं आणून आपल्यात पेरलंय, आपल्या मनात पेरलंय, समाजात पेरलंय आपल्या
हम्म. त्याच्यामुळं बाहेरचं नको ते आपल्या डोक्यात न पेरायचं साधन म्हणजे भिंत तयार करायची, म्हणजे गुरु तयार करायचा.
घातलंय. हा.
आणि गुरु सोबत राहिलो की नको ते डोक्यात येत.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
बोला पुढं.
हा, त्यामुळे म्हणलं आपण आपण स्थिर राहायचं, आपल्याला गुरु माऊली आपण करून घेतली, त्यांच्या विचारधारेनं आपण चालायचं. चुकलं वाकलं सांगायला ते आहेत, पण कुठं थांबायचं कुठं त्यांच्या हिशोबानच राहायचं म्हणलं आपण.
सगळ्या याच्यात काढलेला.
एक ठेवली नाही मी.
बर.
एक ठेवली नाही.
किती होत्या?
म्हणजे नाही असं दोन तीन होत्या जर्सी मध्ये होत्या, प्युअर एचएफ पण नव्हत्या.
हा.
पण होत्या घरी एक दोन तीन होत्या, वडिलांनी केल्या होत्या आपल्या बैला मागे एक गाय असावी म्हणून केली होती दुधाच्या आशेनं.
हा.
पण नाही, पण मी मोडूनच टाकले, नाहीच मी ठेवलेच नाही. एक तर शेवटची गाय मी तशी नाही म्हणलं, ठेवलीच नाही, नको माझ्या दावणीला.
हा.
आणि आमच्या मामानं पण दहा गुरांचा दहा गायांचा गोठा केलता.
हा.
मामाला मी दहा गाया मोडून दहा खिलार घ्यायला सांगितले होते.
बर.
दहा खिलारचा गोठा केला त्यानं, पण वडिलांचा जरा प्रॉब्लेम झाला, गुरांकडे दुर्लक्ष व्हायला लागलं, मग त्या बी खिलार कमी करून टाकले.
हा. हम्म, हम्म, हम्म.
पण चार पाच वर्ष त्यानं पण खिलार गाय जबरदस्त सांभाळली.
बर.
मी दहा मी स्वतः वैयक्तिक त्याला मोडायला लावले होते, त्याला पटवून दिलं मी.
बर.
म्हणजे तुमची माझी ओळख नव्हती त्यावेळेस किंवा मला काही एवढं ह्यातलं ज्ञान नव्हतं, पण मला ती घाणच वाटायची त्या जातीची.
बर. तरी पण तुम्ही तुमच्या पद्धतीने पटवून दिलं.
पटवून दिलं त्याला. त्याच्या आईला कॅन्सर झालता.
हम्म, हम्म.
तर मी म्हणलं नाही बाबा, तू एक तरी गाय तू खिलार घरी आण, बघ तुला किती फरक पडतोय, काय पण कर पण आण.
हम्म. हम्म, हम्म.
असं करून करून त्याला सांगून मी एक दिवशी बसलो आम्ही दोघं तिघ, म्हणलं नाही हे आपलं बेणं नाही, हे आपलं आपलं बेणं खरं खिलार आहे, कसलं बी असू दे ते येडं वाकडं पण ते आपलं आहे,
हम्म. हम्म. बरोबर.
तुम्ही ते हे करू नका. मग असं करत करत जे मोडला गोटा आणि त्याला त्याच्यात मी वैयक्तिक दोन तीन गाया घेऊन दिलत्या. अशाच मी विचारायचो कोणाला बी त्यावेळेस खिलारला आपल्या माहिती आहे ना, असं म्हणायचं जावा घेऊन सांभाळा.
बरोबर.
मग तसल्या मी गाया दोन तीन त्याला मी स्वतः घेऊन दिलत्या.
हा हा हा.
म्हणलं सांभाळ, काय असेल ते असेल, होईल ते होईल. मग त्या मालकाशी कनेक्ट करून हे करून कॉन्टॅक्ट मध्ये राहून बाबा तुमची गाय देतोय, आणतोय, नेतोय.
हम्म.
पण ते माणसाला महत्वच नव्हतं, खिलारचं पटतच नव्हतं.
ओके.
आपल्या दावणीतनं गेली ना विषय संपला.
हम्म, हम्म, हम्म.
माणसं आमच्याकडे म्हणायची ब्याद गेली जाऊ दे, काय त्याच्यापासून दूध निघत नाही, असं व्हायचं.
बरोबर बरोबर.
पण आता खिलारचं महत्व थोडं थोडं लोकांना कळायला लागले.
बरोबर.
मी अजून पण पटवून सांगतो, एखादा आला ना विचाराय बाबा गाय आहे का, त्याला महत्व पटवून सांगतो आणि मगच घे. मी दोन तीन पोरांना साहेब तयार करून गाया दिल्यात बाहेर,
हम्म.
म्हणजे असू दे सांभाळणी बी त्यांची चांगली.
असू दे, तरी पण लक्ष ठेवायचं.
हो.
लक्ष असावं. कोणी कुणाला सांभाळायला दिले ना, जातीनं लक्ष द्यावंच लागतंय.
हा. हा.
हा.
आणि मध्ये पण नाही का मी एक तुम्हाला ती फोटो पाठवला बघा, ती त्या स्वप्नीलच्याच बैलाची पायदास मिळाली मला, ती पण आणली मी कालवड पायदाशीसाठी.
हा. बर.
ती पण आता इथनं पुढं वळू ह्याच्यावर काम करूनच आपल्याला तिची त्याच्यापासून चांगली पायदास घ्यायची.
हम्म, हम्म, हम्म.
ती पण कालवड चांगली आहे. तिनं पण आता जरा कलर बदललाय, तिला पण आणला त्यावेळेस तोंडावर वाण होता.
बर.
आता या आबाळामुळे जरा फरक टाकलाय. वडील म्हणले की जरा ती बदलतो कलर, ऑटोमॅटिक पावसाळा चालू झाला की परत तोंडावर तिच्या भोवतेक वाण येईल. जातीतली आहे ती पण कालवड चांगली.
बर.
आणि एक त्याचीच आई घेतली, ती त्या मित्राला दिली, ती पण विकतच आणली गायन वासरू ती एकाच दिवशी.
हा हा.
गाय पण चांगली, तुम्हाला फोटो पाठवला होता बघा मी गायचा आणि त्याचा.
बर.
मिळाली म्हणजे तुमच्या मार्गदर्शनाखाली दोन वस्तू तर झाल्या चांगल्या.
बरोबर.
आणि एक खोंड एक आमचा.
हम्म, हम्म, हम्म.
तेच म्हणलं खोंडाच्या बाबतीत आम्हाला कुठं कमी पडतोय काय सजेशन द्या, त्यानुसार आम्हाला.
बरोबर. ते आता मोबाईलवरनं सजेशन वेगळं आणि समोर समोर एका दिवशी गाठ भेट झाली ना.
होच की समोरासमोर येऊन एकदा आम्हाला कुठं काय कमी आहे, कसं त्याला हे केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. कारण वळू क्षेत्रात वळू ह्यो नाहीच आमच्याकडे मुळात.
हा.
आमच्याकडे वळू कुठं माहितीये का, ते म्हणजे आमच्यापासून पलीकडं तुमचं शेळकेवाडी म्हणून एक गाव आहे, तिथं एक आहे.
हम्म. हम्म.
पलीकडे भाटमरळीत ती गाय आहे ती जाधवांची, तुमची तिथली पण मुलाखत बघितली होती मी.
बर.
त्या जाधवांच्यात. तिथं ती माझ्या गावापासून किती एक पंधरा एक किलोमीटर गाव आहे ते भाटमरळी. तिथे येऊन गेलाय बघा तुम्ही एकदा गायची मुलाखत घेऊन.
हा. होय होय. होय होय, ते मनात आल्यानंतर गाठी भेटी होत्या.
हा.
आणि आज ज्यांना खरंच ह्या क्षेत्रात गच्च थांबायचं आहे त्यांनी गच्च गाठी भेटीचं नियोजनच करायचं.
हा. नाही, मी आता नियोजन करतो. आता काय झालंय, मी ह्याच महिन्यात करणार होतो नियोजन, पण घरात आता लग्नाचं हे चाललंय, भावाचं बंधूचं चुलत.
हा.
म्हणलं आता ह्यातनं जरा निवांत झाले की मग एक दिवस तुम्हाला बोलवून.
त्या घरच्या कामातनं सगळं एकीकडे झालं.
हा, जरा आपल्याला पण. आणि मी कसं आहे, मी नोकरी बघत बघत हे करतोय.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळं जरा थोडं म्हणलं प्रत्येकाला वेळ देणं, नाही तर काय ते थांबण्याला अर्थ नाही. आलं आलं गेलं गेलं. मन मोकळेपणानं संवाद झाला पाहिजे.
होय होय.
सगळ्या मनातल्या अडचणी निघाल्या पाहिजेत. तुम्ही एवढ्या लांबनं येणार, नाहीतर दोन मिनिटं यायचं पाच मिनिटं थांबायचं, तसलं नको म्हणलं.
हम्म.
त्याला प्रॉपर दोन तीन तास वेळ गेला पाहिजे.
आणि ती इतर चार पोरं आपण सांगून सांगून अ, तुमच्या पद्धतीने तुमच्या पद्धतीने
नाही, मी करणार की. त्या दिवशी तुम्ही तुम्हाला ज्या दिवशी मी बोलावणार ना, त्या दिवशी मी माझ्या म्हणजे ज्याला खरं जायचंय खिल्लार सांभाळायची, ज्याला कोणाला ते माझ्या तुमच्या नादानं किंवा माझ्या नादानं ज्याला आवड निर्माण होईल ते त्याच्यात उतरणार.
हम्म हम्म हम्म. त्याला आधी नॉलेज द्यायचं.
नॉलेज द्यायचं. हा, मी तरुण वर्ग गोळा करणार, भले ती चार पोरं येऊ देत, पण ती कट्टर थांबली थांबणारी पाहिजेत आपल्यावर.
हम्म. बरोबर बरोबर.
असं असं करणार.
बरोबर.
तेच मी नियोजन करून मग आपल्या घरी इथं हे करायचं, खिलारच जरा वाढवायचंच आहे आपल्याला.
आता इथून पुढं आपल्याला आपली पिढी जर टिकवायची असेल,
हा.
उद्या भविष्यात जर पिढी टिकायची असेल तर आजच आणि आत्ताच विचार करावा लागतो खिलारचा.
हो, अगदी बरोबर आहे.
हा हा नियम लक्षात ठेवायचा, आजच आणि आत्ताच आणि तात्काळ.
हा,
मग त्याशिवाय अं, त्याची चव समजणार नाही सुरुवात झाल्याशिवाय.
अगदी बरोबर आहे. आमची चव आता तुम्ही एकदा आमची गाठभेट घेऊन यायला अजून वाढणार बघ.
हा, मग तुम्ही जी चार लोकांना स्वतः सांगताय ते आपल्या गाठीभेटीनंतर अजून वेगळ्या पद्धतीने समजत.
हा, समजणार हो. आलं की लक्षात.
कारण आज कोणीतरी कोणाला तर वेळ देतय आणि कोणत्या विषयाने देतय, खिलार गाईच्या विषयाने वेळ देतय माणूस.
हो. हो.
हे समजलं पाहिजे. आणि शेजारच्याला वाटलं पाहिजे बाबा हा माणूस आपल्या पण घरी यावा, मग आपल्या घरी का आला नाही, तर त्या घरी जे पाहिजे ते बघायला किंवा अनुभवायला किंवा सांगायला पाहिजे ना.
हा.
अशा वर काय उचलतो असा विषय.
नाही, म्हणून तर मी करणार. मी तुमच्या जुन्या व्हिडिओ आता बघतो ना तुमच्या, म्हणजे लेंगा शर्टवाली जी माणसं होती, त्यांच्याकडे जी माणुसकी होती,
हा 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 हा.
ते पण आपल्या पुढच्या पिढीत तसंच टिकलं पाहिजे, नवीन पिढीत ह्या तिथनं पुढं. त्या हिशोबानच पिढी तयार करायची आपण पण.
जुनं ते खजाय हा. जुनं.
म्हणून तुमची तुम्हाला बोलवून ते सगळं मला करायचं इथं.
हा.
असं नियोजन आहे माझ्या डोक्यात.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला बी आल्यासारखं म्हणजे तरुण वर्गाला ज्ञान दिल्यासारखं वाटलं पाहिजे.
बरोबर.
असं आहे. म्हणून म्हणलं तुमच्या एकदा फोनवर चर्चा करून मग एक दिवस वेळ देऊन मला सा वेळ काढून मग माझ्यासाठी या इकडं.
चालतंय चालतंय.
चालतंय चालतंय. बाकी काय अजून?
काय नाही बा.
पाऊस पाणी?
तुमची वेळ ठरवा, नियोजन करा.
हा. हा.
ऐकणारी पण चार असली पाहिजे तरच.
हो करणार की मी तरुण वर्ग करणार ते करणार, अजून जी जुनी जाणती लोक आहेत त्यांच्याकडनं काय शंका निघतात काय निघतात, आपण शेवटी तरुण, त्यांनी काय केलंय त्यांच्या पिढीत काय घडत होतं त्याचं पण आपल्याला ज्ञान मिळेल ना थोडंफार.
हा. हो. बरोबर. आणि कमीत कमी गाठीबिटी होण्याच्या अगोदर एक तात्पुरतं ह्या चॅनलमध्ये काय चाललंय किंवा ह्या व्हिडिओ मधून काय घडतंय तर ते समजण्यासाठी एखादी व्हिडिओ दररोज बघण्यास प्रवृत्त करायचा अगोदर.
हा. हा. हा बरोबर आहे की नाही, करतेत की पोरं बघतेत की. मी ज्यांना ज्यांना सांगितलंय की नाही ती बरोबर आता बघा सगळी लाईनवर येतात हळूहळू.
त्यावेळी त्यांची त्यावेळी त्यांची मानसिकता राहते परत.
हो.
अचानक सांगून अचानक ऐकायची मानसिकता राहत नाही तर तोपर्यंत.
नाही नाही. मी तुमचे जे वेळ फेसबुकला बघतो का नाही व्हॉट्सअपला, त्यातलं मी रोज बारकाव बघून मी त्या ह्याच्यातनं किंवा चार पोरं घेऊन बघतच बसतो ती व्हिडिओ.
कोणती पिशवी टाकायची बघू. हम्म हम्म.
आता आमच्या घरात ती व्हिडिओ ला नादावल्यात तर आज नाही बघत बसला म्हणते ते काय लावतोस रोज ते खिलारच.
बर.
असा विषय. आता ब्लूटूथ कधी कधी कनेक्ट होतो ना मोबाईलला, मग ते मोबाईल आपला टीव्हीला लावायचं, सगळीच घरात बघत बसते.
हम्म हम्म. म्हणजे आपला चॅनल टीव्ही वरती लावून बघताय.
टीव्हीवर मी कनेक्ट करतो आणि बघत बसतो, त्यामुळे घरातली बी चार बघणारी बी म्हणजे बघतात ना, म्हणजे वळू काय आहे खाली, आपल्याकडे बैल कसे असतात, खालच्या भागाला बैल काय आहेत, इकडे पुणे साईडला बैल कसे आहेत काय आहेत, घरातल्यांना बी आवड लागते ना गायची ह्याची त्याची.
बर. हम्म. हम्म. खूप चांगली गोष्ट आहे, सहकार्य मिळते सगळ्या. ठेवू का?
हो मिळतंय की.
हम्म.
हे चल इकडे. आता बघ.
बरोबर, चांगली गोष्ट आहे. सगळ्या घरच्यांना गोडी लागली म्हणल्यावरती ओळख झाली घरच्या सारखी म्हणल्यानंतर आता एकनिष्ठ राहणं हे तुमचं काम आहे.
हो. हो अगदी, आणि राहणार.
हा, आणि ते राहायचं न राहायचं, राहिला तर वेग येणार आहे किंवा प्रश्नांची उत्तर सुटत जाणार आहे, ते नाही राहिला तर प्रश्नात प्रश्न वाढत जाणार आहे, गुंत्यात
बरोबर आहे. तिडत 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 येत जाणार आम्ही तिडत.
तिड्यात तिडे येत जाणार आणि त्यानं असं सांगितलं आणि ह्यानं असं सांगितलं, मग कोणाचं ऐकायचं?
म्हणजे कन्फ्युजन होणार, कन्फ्युजन नक्की कुठला निर्णय घ्यायचा, म्हणजे त्याला अर्थच राहणार नाही त्या गोष्टीला.
हा. कारण हा माणूस एक सांगत होता त्या पद्धतीने आपल्या डोक्यात बसले ना, आता तुम्ही दुसरं जर काय तर ऐकाय गेला तर त्या पद्धतीने परत ते डोक्यात बसतंय, मग नेमकं कोणतं तुम्ही स्वीकारणार?
हा.
मग तुम्हाला शहानिशा करायची तेवढी कॅपॅसिटी पाहिजे.
बरोबर आहे की.
तुम्ही शंभर गोष्टी जरी ऐकल्या, शंभर फोटो जर बघितलं, शंभर व्हिडिओ जर बघितलं, तर तेवढी स्वतःची कॅपॅसिटी पाहिजे शहानिशा करण्याची.
हां. नाही बघितलं तरी तुम्हाला काय मिळतंय त्या मुळीतनं काय उगवून आले हे कळायला पाहिजे ना, त्याचं मूळ कुठं आहे, काय कुठं आहे. शंभर व्हिडिओ बघितले तरी.
हा हा बघायला बघायचं.
मग मुलाखत घेणारे खालनं वरनं नक्कीपासनं वर दाखवणारी सगळी.
हा हा.
अगदी जवळ कातडीपाशी नेऊन कॅमेरा दाखवणारे. पण काय पाहिजे ती पाहिजे ती मिळालं पाहिजे ना.
नाही, ते त्यांचं काम करतायत. प्रत्येकानं प्रत्येक जण प्रत्येकाचं काम करत असतो. आपण आपलं काम करायला विसरायचं नाही.
हां.
बघायचं, पण कन्फ्युजन होत नसेल, आपल्याला विश्वास असेल, नाही मी हजार गोष्टी बघितल्या तर कुठेतरी एका गोष्टीवर मी थांबू शकतो असं जर वाटत असेल तर बघायचे हजार गोष्टी.
हां, हां.
हा, स्थिरता.
स्थिरता पाहिजे.
आणि नाही माझा गोंधळ होतोय, नाही माझं कन्फ्युजन वाढतंय, माझ्या माझ्या डोक्यात प्रश्न निर्माण बरेच होतात पण उत्तर सुटत नाही असं वाटलं की एका ठिकाणी कुठेतरी थांबायचं.
हां. हां. बरोबर आहे की.
हम्म.
इकडे.
आणि मी सगळ्याच्या आधी सर्वांना सांगतो, त्यामुळं बारीक लक्ष देऊन ऐकायचे.
हो, अगदी.
चालते चालते, ठीक आहे.
चालतंय, ठीक आहे. ओके. धन्यवाद साहेब वेळ दिल्याबद्दल.
शुभेच्छा दिल्या. होय होय, नाही माझं कर्तव्य होतं, माझ्या कर्तव्यानुसार मी वेळ दिला. तुम्ही तुमचं कर्तव्य कसं पार पाडायचं ते ठरवायचं.
हां. Okay, okay.
हा, ठीक, धन्यवाद.
चालतंय, ठीक आहे. ओके. Thank you sir. हां.